गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाच्या गोण्यांखाली लपवून ठेवलेले घातक शस्त्र अहमदनगरच्या तोफखाना पोलिसांनी जप्त केलेत. अहमदनगर शहर आणि उपनगरात मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीदरम्यान अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यामार्फत अहमदनगर शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारीक लक्ष ठेवून होते. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील उपनगर भागातील काही गणेश मंडळांच्या आपापसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर पोलीस बारकाईनं लक्ष ठेवून होते. याच दरम्यान पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गोपनीय माहिती मिळाली की उपनगराचा राजा गणेश मित्र मंडळाचे गणेश विसर्जन मिरवणुकीतील गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालाच्या गोण्याखाली तलवार आणि काही घातक शस्त्र घातपात करण्याच्या उद्देशाने गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी लपवून ठेवली आहेत. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्वतः तात्काळ सोनानगर चौकात हजर राहून तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह मिळालेल्या माहितीनुसार उपनगरचा राजा गणेश मित्र मंडळाचे गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीची पंचसमक्ष झडती घेतली असता त्या ट्रॉलीत एक लोखंडी कोयता, 3 लोखंडी पाईप, एक कटावणी आणि एक लोखंडी पाईपला सायकलचा गिअर लावून केलेले घातक शस्त्रासह एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एका सफेद गोणीत लपवून ठेवले असल्याचं आढळून आल्यानं ही हत्यारं पोलिसांनी जप्त केली आहे. तर police head constable Ranjit Bargaje यांनी उपनगरचा राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पोलीस पुढील तपास करतायत. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.